नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला आणि आज अशी जाणार आहे तिच्या घरी. माझा आवाज अजून बरा झालेला नाही आहे, तर त्यामुळे मग मलासुद्धा घशाला थोडासा त्रास होतो आहे. आम्ही फ्रेश झालो आणि थोड्या वेळात आता चहा घेऊ. आज असणार आहे पुरणाचा स्वयंपाक आणि आमच्याकडे पद्धतच आहे, जेव जेव जेव्हा नवरी मुलीला घ्यायला येतात तर त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक होत असतो. तर स्वयंपाकवाल्या मावशी ज्या आहेत त्यासुद्धा आता थोड्या वेळात येतील आणि आम्ही सर्व उशिराच उठलो आणि मम्मी तर सगळ्यात लवकर उठली, तिचं पण आवरून झालेलं आहे आणि आता देवपूजा करते आणि जी सत्यनारायणाची पूजा केली होती तीसुद्धा आता उचलून घ्यायची आहे उत्तर पूजा करून. तर आजचं जे दिवसभराचं असणार आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हाला सर्वांना लग्नाचे जे व्हिडिओज आहेत ते खूप आवडत आहे, त्यासाठी thank you so much. आता मला सध्या ना कोणालाच रिप्लाय द्यायला जमत नाही आहे, तर तुम्ही सर्व समजून घेत आहात, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. आवरून झालं माझं जस्ट आणि इथे एका साईडला नाश्ता बनवण्याचं चाललं आहे. तर नाश्त्यामध्ये आज आहे उपमा. थोडंसं ब्लर दिसत असेल तुम्हाला कारण की इथे समोरून लाईट आहे, त्यामुळे नाश्त्यामध्ये उपमा. आणि आज तुम्हाला सकाळी सांगितलं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, ते तयारी चालू आहे आणि मम्मीची पण देवपूजा चालू आहे, तुम्हाला दाखवते. देवपूजा चालू आहे. आणि इथे आमची नवरीबाई तयार झालेली आहे. एक्सायटेड असेल घरी जायला का नाही? नाही जायचं ना? जायचं फिफ्टी फिफ्टी. परीची पण बेलाचं पण आवरून झालं आणि रील्स शूट केलेले सगळे. हा बघा नवरदेव बसला. आता आम्ही सर्व नाश्ता करायला बसलेलो आहोत. इथे उपमा केलेला आहे बघा सर्वांसाठी. आमच्या बेला मला पाणी आणते.
बेला इकडं आलं पाणी. ए बेला.
नाश्ता झाला आमचा आणि आज थोडंसं निवांत बसते मी, म्हणजे थोडी कमी कामं आहे, नाही तर नॉर्मली कशी जास्त कामे होते, त्यामुळे मग कंटिन्यू घरातलं काम चालू होतं. तर सकाळी कसं चहा घेतला, थोडासा रेस्ट केला, त्याच्यानंतर मग नाश्ता झाला आणि स्वयंपाकाच्या मावशी लावल्यामुळे काय झालं, एक तर किचनचा टाईम वाचला आणि मम्मीचा पण खूप सारा टाईम वाचला. आणि मम्मी पण आता आमच्या आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे तोपर्यंत मम्मी देवपूजा करत होती आणि आता मम्मी नाश्ता करत बसली. तर थोड्या वेळात थोड्या वेळात येतील पाहुणे, आम्ही येण्याची वाट बघत आहोत. यायला तरी एक दीड तास लागेल ना मामी? एक दीड तास लागेल. आता पुण्यावरनं यायचं म्हटलं तर थोडासा थोडंसं लेटच होईल. दोघंही छान तयार झाले. अश्विनीने मस्त साडी नेसली रेड कलरची आणि हा पण छान तयार झाला.
तारीफ करायची, छान आहे.
छान. अरे छान आहे, छान आहे, मला माहिती छान दिसती काय असं कॉम्प्लिमेंट द्यायची नाही का नवीन नवरीला कर हे ही अपेक्षा करत असते नाही का.
नाही, छान दिसते. नाही, पण तिला साडी घालायची जास्त सवय नव्हती ना, पण आता ती नेसते चांगली साडी.
आणि त्याच्यामुळे हा बोल बोल. हा, आणि अशा अपेक्षा असते नाही का नवऱ्याने कौतुक करावं, आपण एवढं छान तयार झालो म्हणून ती जाते पाच पाच मिनिटाला येते मेकअप करते. तुझ तुझं लक्ष आहे का नाही तिच्याकडं ते?
नाही, लक्ष आहे तिच्याकडे.
<laughs> छान दिसते, छान दिसते. चल
Smart, very smart.
Handsome boy. इथे जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा भजी आता फ्राय होत आहे इथे. आणि इथे काय ताई, हां इथे कटाच्या आमटीचा मसाला बघा फ्राय होत आहे.
मसाला.
आणि दोघी खूप छान स्वयंपाक करतात, त्यांचं खूप कौतुक केलं मी. आणि इथे पुरणाची सुद्धा तयारी चालू आहे बघा. होईल आता थोड्या वेळात पुरणपोळ्या. हे दोघं तर तयार आहे आणि उत्तर पूजा करून झालेल्या आहे. फक्त ज्या वस्तू आहे त्या उचलून ठेवायच्या आहे थोड्या वेळात. आणि आज काय जास्त खूप अशी तयारी केलेली नाही आहे, म्हणजे आज थोडीशी डाऊन आहे मी. पण नॉर्मल हा जो पर्पल कलरचा ड्रेस आहे, या अगोदर तुम्ही बघितलेला असेल हा ड्रेस, तर हाच मी आता आज वेअर केला. आणि आज दिवसभराचं जे आहे ते दाखवेन. आणि त्यासोबतच मला ओटीसुद्धा भरायची आहे, त्याचीसुद्धा साईड बाय साईड तयारी केलेली आहे. आणि आजचा जो दिवस आहे तर तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. पण हे पण तेवढंच खरं आहे का जेव्हा लग्नाचं घर असतं तेव्हा पूर्ण घर भरलेलं असतं, सगळी पाहुणे वगैरे असतात सोबत आपल्या. आणि त्यानंतर मग हळूहळू लोकं घरी जायला लागले का ते घर पूर्ण रिकामं होतं. आज अगदी तसंच आम्हाला जाणवत आहे, एवढं घर भरलेलं होतं आणि आता हळूहळू पाहुणे जाईल त्यांच्या घरी. तर दोन तीन दिवस आम्हाला करमणार नाही, कारण की ती लगबगीची सवय झाली होती आम्हाला काही दिवसांसाठी. उमेश तर आज कुर्ता बिरता काय खरं नाही, एकदम हँडसम बॉय.
असेल ना.
अरे आपली बात ही अलग है यार.
का पोरगी शोधायला लागायची आता याला पण तयारी ना?
हम्म, हो ना, आता जोरातच आहे आता जरा.
हो ना. <laughs>
हे देवाचे तांदूळ आहे.
ते द्यायला ना.
मग त्याला द्यायचे ना ते.
आशू, त्यांचा सिक्स्टीन जूनच होता.
हा. म्हणजे सगळं उत्तर पूजा झाली, आता सगळं उचलून घ्यायचं सामान आपण उचलून घ्यायचं.
हा हा.
पुण्यामध्ये
शोधावं लागेल मला.
पडला होता का तो?
सोळाला नाही पडला, सतराला पडला.
तिकडे पडला, आपल्याकडे नाही पडला ना.
आम्ही गेलो होतो.
गप्पा म्हणजे आपण गप्पा करतो, आपण तिच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं आपलं चालायचं असं.
आणि ते पण
काय बी बोलायचा.
स्वयंपाक खूप चांगला झाला. ते स्वयंपाक बायका तर करतात, स्वयंपाकवाल्या बायका ना आवडलं.
हा, छान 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 खातात.
चांगला स्वयंपाक.
खूप छान स्वयंपाक करतात, म्हणजे तिखट मीठ जसं पाहिजे आपल्याला तसंच देतात.
मनावर. नाही, व्यवस्थित होतं सगळं.
त्यांचं आपापसातच बोलणं चालू होतं की त्यांना
आणि आमटी आमटी बी बनवली.
आणि ते पण आहे, स्वच्छता पण भरपूर आहे त्यांची.
तिखट कमी लागतं.
हा.
ए, गुळाची आमटी बी बनवली.
गुळाची आमटी.
गुळाची आमटी बनवली.
गुळवणी, गुळवणी.
गुळवणी, गुळवणी.
गुळवणी. गुळवणी नाही बनवली, मग पुरणपोळ्या कशावर खाणार?
दुधा दुधात
दुधात, दुधात, दुधात.
मध्ये गुळवणी खातात ना,
दुधात.
गुळवणी
आमटी बरोबर पण खातात पुरणपोळी.
हा, आमटी बरोबर खातात, दुधात पण खातात.
आणि ज्यांना गोड खायचं नाही, दूध आणि तुपात खातात.
ते गावाकडचे गुळवणी खातात.
हो ना, दूध. मी तर सुकीच खाते.
किती खाणार?
ते एक दिवसाचे बाराशे रुपये. एका दिवसाचे बाराशे रुपये. मग आता त्याच्या आम्ही कमीच माणसं होतो ना, त्याच्या आम्ही किती घरात
चल शुभा बेटा शेअर कर साईड.
गावात कान वाजत असतात.
स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. इथे आहे कांदा भजी, इथे आहे पापड, कुरडे सुद्धा आहे, इथे आहे कटाची आमटी आणि कट सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. भात आहे इथे आणि इथे आहे पुरणपोळ्या आणि दूध सुद्धा गरम झालेलं आहे. पाहुणे आलेले आहेत, त्यांचं त्यांचं ताट तयार करते मी आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते. चला मस्त मस्त
नेसून घे, नेसून घे,
नेसून घ्या, परंपरा आहे आपल्याकडे, नेसून घ्या.
इथे ठेवा. रेश्मा चल.
ये ये चल.
मामी मामी या दोघं बसा. चला मामी, मामी लय लाजाळू खरंच.
शांत आहे मामीचा स्वभाव खूप शांत.
माझा भाऊ खूप
हा
ठीक आहे.
तुझ्यासाठी ड्रेस ड्रेस घालते म्हणून ड्रेस तुझ्यासाठी.
मामी
टावेल टोपी पण आहे.
ठीक आहे, इथे.
मॅचिंग मॅचिंग दिलं टावेल
माझे पण
हो.
ही अशी ठेवू का मग?
द्यायला.
आणि.
इकडं तिकडं
कोरडून गेला
अश्विनीची चालली तयारी.
Back to home.
चला, झालं का?
बघा चेहऱ्यावरचा बघा तिचा आनंद बघा, आनंद बघा चेहऱ्यावरचा आनंद बघा. माय माय
तुला काय काय पाहिलं का ते बॅग वरती होतं ते?
घेतले माहेरी जायचं तर त्याचा आनंद वेगळाच तिचा. आणि नंतर हा आणि नाही चार दिवस आहे आता, चार दिवस, चार दिवसासाठी पुण्याला.
आता काय दोन दिवसासाठी, चार दिवस आहे. या घरी आमच्या. हा, लोहगाव, लोहगावला.
तर बघू पुण्याला, पुण्या लोहगावला. मामी अश्विनीच्या या सख्या मामी आहेत आणि या राहता लोहगावला.
हम्म.
बघू आता तिथे येणं झालं तर येऊ आम्ही नक्की.
बरं बरं.
चल ग्रीष्मा. आणि ही ग्रीष्मा आहे अश्विनीची लहानपणीची मैत्रीण आणि प्रत्येक प्रत्येक वेळी ती सोबतच असते. छोटं छोटं काम जरी करत असले तरी ना अश्विनीला ती लागते. मला सांगत होते, ताई आम्ही ना छोटे छोटे होतो ना तर आम्ही स्कूल जरी आमची वेगळी होती तरी पण आम्ही ना रिक्षात जायचो. आता आता पण ती सोबतच आहे. असं कर
भेटला काय बॉल? भेटला रे बॉल भेटला.
लाईट.
पाणी तुम्हाला दाखवतो.
दहा वाजते फक्त. दहा वाजता. ट्रॅफिक संडे ना.
काय काय चला माणूस काय आहे?
पाय
या
मला घ्यायला
या आमच्याकडे कधी आले.
चला.
चला या.
आपल्या बॅगेची काढून दे.
पायाचं विचारत होते सकाळी कसं बरं
घरी या नक्की आमच्या.
येऊ ना.
पुण्याला आला पुण्याला आला की या.
माहिती थांब रे शैलेश, छत्री देते थांब.
छत्री गेली.
अरे आमची छत्री दे.
छत्री आणली का गाडीत? पण नाही आहे पाऊस.
नाही, पाऊस नाही एवढा.
नाही, काय नाही एवढा.
खाली असेल बघ बॅगेत.
तिकडे लावली का मागे लावली का गाडी?
इथेच लावली, इथेच लावली.
इथंच आहे, इथंच आहे.
चला.
Bye Bye.
bye. गेला मी तो.
चला, आम्हाला जाऊ द्या.
यांना तिथे आहे ना.
चला, तिला पण घेऊन
बटन दाब ना, आज बाहेर कर ना.
मेन ते सोडून येणार का?
हे घे आशू. येतोय पाऊस तो काय
येईल.
चला
दे पण
माझी
चला, येऊ का ताई?
हो हो.
माझी चप्पल कुठे गेली?
ती चप्पल इथे ठेवलं इथे.
माझी तर बघ भिजले सगळे.
हा परीला.
परी परी
गेली तेव्हा परत येणार आहे, परत येणार.
बाय.
जस्ट गेले ते आणि आता मी, माझी मावशी आणि मम्मी जेवण करायला बसू. आणि स्वयंपाक खरंच खूप छान झाला होता. त्यांनी म्हटलं का कटाची आमटी आणि पुरणपोळीचा स्वयंपाक उत्तम झालेला आहे. तर सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि आता फक्त आम्ही तिघच जण राहिलेलो आहोत. तुम्हाला सांगितलं मावशी, मम्मी आणि मी. तर आम्ही आता किचनमध्येच बसणार आहोत जेवण करायला. आता वाजलेले आहे साडेतीन. ब्रेकफास्ट लेट केला होता आम्ही, लगेच काय आम्हाला भूक लागली नाही, पण म्हटलं सगळ्यांचं व्यवस्थित होऊ दे, त्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. रडू नको. हे बघा अश्विनी गेली म्हणून बेला रडते. ओ ग. एवढा दिवस पाऊस उघडा होता आणि आज दुपारी खूप जबरदस्त पाऊस पडला, त्यामुळे बघा सगळीकडे ना असं ओलं ओलं आहे. आणि हा मिस करत असेल आता बायकोला. काय रे, बायकोला मिस करत असेल.
काय नाही नाही, दोन दिवस आराम मला पण.
किती ग्लो आलेला आहे, किती ग्लो आलेला आहे तुझ्या चेहऱ्यावर, तुला माहित.
हा, ती गेली ना घरी, त्याच्यामुळे दोन दिवस आराम.
<laughs> हो हो का? तू ब्लॉग बघणार तर ती म्हणणार हो का, खरी गोष्ट आहे का? हा
नाही नाही, जाऊ दोन तीन दिवसांनी जाऊ तिला पण घ्यायला.
हो ना. मग असे तुम्ही बघितलं भरपूर पाऊस पडला आणि दुपारपासून ना मी आरामच करते, पण काय झोप काय मला लागत नाही. आणि खूप खुश वाटतं आज बायको गेली तर. काय काय रे?
काय नाही, येईल ती दोन दिवसानंतर परत.
हो ना, अजून आम्हाला देवकार्य पण करायचे आहे, पण अजून ठरलेलं नाही आहे कोणत्या तारखेला जायचं. तर बघूया, कारण की सुट्ट्या तर आहे अजून. तर किती दिवस सुट्ट्या आहे? पंधरा दिवस तर असेल ना सुट्ट्या?
अजून दहा बारा दिवसच आहे, पण तिकडे गेल्यानंतर मग बाकीचा सेटअप वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहे.
दहा. हा सेटअप वगैरे त्यांना अरेंज करायचे सगळं त्याच्या घरात.
आणि तुला पण आता कमी दिवस उरले खूप जायला.
हो ना, मला पण आहे ना भरपूर वस्तू घ्यायची आहे. म्हणजे शॉपिंग कोणती कपड्यांची वगैरे नाही करायची. शॉपिंग म्हणजे आपले पापड, मसाले जे मी दरवेळेस घेऊन जाते तेच घेऊन जाणार आहे. पण यावेळेस आहे ना कसं अरेंज होतं माहिती आहे, कारण की येतानाच किती कपडे घेऊन आले मी, इतके कप हां हां त्या त्या गोष्टी तर घेऊन जाते.
येतानाच खूप जास्त कपडे, पण तुला शॉपिंग तर करावंच लागेल ना थोडीफार. जे जे गोष्टी घेऊन जायचे तुला, जे गोष्टी तिकडे भेटत नाही ते इकडून घ्यावंच घेऊनच जावं लागेल. म्हणजे मसाले झाले, छोटे छोटे गोष्टी झाल्या, ते घेऊन जावंच लागेल तुला.
हा ना, हो ना. आणि
पण बोलता बोलता एवढे पटापट दिवस निघून गेले की सगळ्या गोष्टी झाल्या.
लग्न पण झालं, ती सत्यनारायणाची पूजा झाली आज. पहिल्या मुळाला पण अश्विनी गेली, पण आम्ही तिचे पाच मुळ नाही करणार आहोत, कारण की आता एवढा वेळ नाही आहे, एवढ्या सुट्ट्या नाही आहे. आणि आता म्हणजे काही ठिकाणी होत असेल नाही का पाच मूळ करायचे, पण आता सध्या ना कोणी एवढं करत नाही. एक दोन मूळ झाले का झालं, कारण की सगळ्यांची प्रत्येकाची कामं असतात आणि सुट्ट्या पण नाही आहे.
तेवढ्या सुट्ट्या नाही पाच मूळ करायला आणि
माझं पण आहे ना दोनच झाले होते. माझं तर दहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं, तरी पण काही एवढं केलं नव्हतं. पण मला असं वाटतं काही ठिकाणी अशा प्रथा आहेत. तर ती गेली, आता अजून तर पोहोचली ना, अजून दोन तीन तास असेल पोहोचायला, कारण की इथूनच ते निघताना साडेतीन चार वाजले होते त्यांना. अकरा अकरा वाजते, दहा अकरा वाजते घरी पोहोचायला.
दहा वाजते.
आणि नंतर आम्हाला सुद्धा नंतर तिला घ्यायला घ्यायला जावं लागणार घरी आपल्याला सुद्धा.
हम्म, नंतर देवदर्शन पण बाकी आहे आपलं.
त्याच्यानंतर देवदर्शन करायचं, तर ते पण दोन दिवसात व्यवस्थित झालं पाहिजे. जेव्हा आणि आमचं जे मूळ गाव आहे जुन्नर, तर तिथे सुद्धा जायचं आहे. आणि आमचं गाव दाखवायला मी खूप एक्सायटेड आहे. आता तर म्हणजे जेव्हा पण घरातलं लग्न घराचं लग्न जेव्हा पण लग्न होतं तर आम्ही आमच्या देवाला पाया पडायला जातो जुन्नरला, जे कुलदैवत आहे आमची कुलदेवी आहे ती.
आणि तिकडं आमचं कोणी राहत नाही, पण आमचे कुलदैवत आहे तिकडं पूर्वजांची.
हां हां हां
मग त्या हिशोबाने आम्हाला मग कोणतं पण नवीन कार्य असल्या, कोणती पण गोष्ट आली दरवर्षी, तर आम्हाला ते अ, दर्शनाला जावंच लागतं तिकडं.
जावंच लागतं तिथे. आणि म्हणजे दरवर्षी तर जा जायचो अगोदर, पण माझ्या लग्नानंतर मग कोणाचं पण लग्न झाल्याच्या नंतर किंवा लग्नाच्या अगोदर पॉसिबल झालं तर तिथे आम्ही दर्शनाला जातो. पण यावेळेस शैलेशचं लग्न झाल्याच्या नंतर आम्ही तिथे जाणार आहोत. आणि आमची आमचं जे शेत आहे किंवा आमचं जे कुल पूर्वजांचं जे मंदिर आपण नाही का छोटंसं जे बांधलेलं आहे, तर हे सगळं दाखवण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि एकदम टिपिकल गावाचा फील येतो तिथं, गाई म्हशी असं बघायला मिळतं. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या ज्या गावातल्या गोष्टी असतात तर त्या तर भारी वाटतं. आपण आम्ही एका दिवसासाठीच असतो, म्हणजे दोन तीन तासासाठीच असतो तिथे, पण भारी वाटतं आम्हाला.
भारी वाटतं.
आणि भरपूर जण रिलेट करतील, भरपूर लोक जुन्नरचे आहे आपल्या यूट्यूब फॅमिली नाही का कोमल, आम्ही सुद्धा जुन्नरचे आहे, कोणाचं सासर आहे कोणाचं माहेर आहे, तर खूप सारे असे कमेंट्स येतात जेव्हा पण
जुन्नरच्या त्या लोकांना पण भेटायला भेटत नाही, पण प्रॉब्लेम कसं होतो, आम्ही आपण तिकडे जाऊन आल्यानंतर मग तो व्हिडिओ येते ना, मग त्यांना असं वाटतं आम्ही पण जुन्नरचीच आहे, आम्हाला भेटले का नाही.
व्हिडिओ येतो. हां
पण व्हिडिओ नंतर येतो, त्या हिशोबाने मग तुम्हाला पण भेटता येत नाही.
हां तेच ना. पण तरी पण आम्ही ना म्हणजे मी असं कन्फर्म नाही सांगू शकत की कधी जाते कधी येणार आहे, कारण की जेव्हा पण मला निघायचं असतं तर टायमिंगचं मी सांगू शकत नाही फिक्स, आणि कुठं भेटायचं काय एक्झॅक्टली मी हे पण नाही सांगू शकत नाही का, म्हणजे तेवढा वेळ पण नसतो कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये.
नाही, देवदर्शनला निघाल्याला मग आम्हाला बाकीच्यांना भेटता येणार नाही, कारण की देवदर्शन करायचं म्हणजे आम्हाला दोन दिवसात त्या पण गोष्टी अं, क- क्लिअ- आवरायच्या आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या.
बघू आता आम्हाला आणि बघू विचार करतो, जर पॉसिबल झालंच तर मीट अँड ग्रीट ठेवू आपण, कारण की जास्त कोणाला असं भेटताच आलं नाही यावेळेस आहे ना, तर मी सगळ्यात जास्त राहिले. पण बघूया पॉसिबल झालं तर मीट अँड ग्रीट नक्की ठेवू. आणि मला पण तुम्हा सर्वांना भेटायची खूप इच्छा आहे. आणि सगळ्यांना हे पण म्हटले इतके छान छान कमेंट्स आले आणि सग
नाही, कोमल कोमलताईची युट्यूब फॅमिली एवढा वेळ काढून व्हिडिओ बघते, प्रेम देतात, एवढा प्रतिसाद देतात तुम्ही लोक, सगळ्या गोष्टी हे करतात. मग माझ्या हिशोबाने की तिला वेळ भेटला तर मग ती ग्रेट मीट नक्की ठेवेल आणि तुम्हाला वेळ काढून भेटेल.
आणि आणि सगळ्यांनी तुला खूप छान छान ब्लेसिंग्स दिल्या, तुला आणि अश्विनीला, तर त्यांच्यासाठी हो ना, तुमचे हे जे ब्लेसिंग्स आहे दोघांच्या दोघांना दोघांसोबत असेच आयुष्यभर राहू द्या आणि त्यांचा सुखाचा संसार हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप खूप धन्यवाद.
आणि मी खूप खुश आहे. आता जबाबदारी जास्त वाढलेली आहे, अगोदर कसा एकटा होता तर काही नाही वाटत नाही का, पण आता जबाबदारी आलेली आहे
आता
तशाच त्या ना दोघींना बी दिल्या त्या.
आणि सगळ्या गोष्टी अशा थोड्याशा हे होऊन जातात नाही का, म्हणजे जबाबदारी येते, मग कशा गोष्टी अरेंज करायच्या, बाकीच्या गोष्टी, हे सगळं आपण विचार करत असतो नाही का.
पण त्यांच्या साड्यांची जात वेगळी आहे. त्या तिच्या याला दिलेल्या त्या पोरीला काय केलं त्या
हम्म.
<laughs> आणि बघा इथे पर
हे बाई परी.
त्यांना साड्या त्या.
हे सारखीच आहे सगळ्यांना.
या साड्या नाही का
आम्ही दोघं अशाच गप्पा मारत बसलो होतो आणि उमेश गेलेला आहे बाहेर, तो येईल थोड्या वेळात.
नंदनी त्या यांनी त्यांना स्टीलचे पैसे नाही घेतले, आपण नाव माझं सांगितलं.
मग आम्ही टाईम स्पेंड करू छान. आणि आता वेळ आहे तर घरच्यांसोबत छान टाईम स्पेंड करते मी आणि
सोळाशे रुपये माझ्या ऐपत घेऊन एवढ्या.
आता सगळे कामं पण संपले, सगळे कार्यक्रम पण आवरले, त्या हिशोबाने आम्ही थोडा आराम करतोय सध्या.
मग पैठण
कारण की महिनाभरापासून खूप दगदग चालली होती, क- कसा होईल, कशा गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या होत्या.
रिलॅक्स झालो.
पण आता कसं बरं वाटतंय, सगळ्या गोष्टी आवरल्या आहे आणि आता थोडं रिलॅक्स बसलोय.
हो ना, चला आता आम्ही गप्पा मारतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मग असे जेवण झालं आणि सकाळचा स्वयंपाक खूप होता. पुरणपोळी, कटाची आमटी, भात, भजी, कुरडे, पापड आहे तसंच होतं. आणि आता जास्तीचंच बनवलं होतं त्याच्यासाठी. आणि पुरणाचा आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर जास्तीचाच बनवतो. आणि इतकं गरम व्हायला लागलेलं आहे. फक्त अर्धा तासासाठी पाऊस पडला आणि त्यानंतर अचानक खूप गरम व्हायला लागलं. फॅन कंटिन्यू चालू आहे, एक मिनटं जरी फॅन बंद केला तरी पण गरम होतं. आणि इतकं असं घर आहे ना, सुनं सुनं वाटतंय ना, इतकं घर भरलेलं होतं तीन चार दिवस आणि आज एकदमच रिकामं रिकामं. आणि उद्या माझी मावशी पण जाणार आहे, त्या त्यामुळे तर मम्मीला तर अजूनच करमणार नाही. अजून मला सुद्धा ना पॅकिंग करायची आहे. सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. परिबेलाने पण काय सामान इथं ठेवलेलं आहे, काय सामान तिथं ठेवलेलं आहे. पण जाण्याच्या अगोदर आम्हाला पाच सहा दिवसा पाच सहा दिवस अगोदरसुद्धा खूप कामं असणार आहे, पॅकिंग वगैरे सगळ्या गोष्टी. पण हे लग्नाचं खूप महत्त्वाचं होतं, त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. लग्न आणि त्याच्यानंतर मग सत्यनारायणची पूजा हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यानंतर देवदर्शन. बेला झोपली, आज खूप दमली होती बघा, झोपली ती. आणि परीला काही झोपच नाही. परी बसलेली आहे, ती म्हणते, इशारा करते मला झोपायचं नाही आहे. तर थोड्या वेळात ती पण झोपेल आणि मी पण झोपेल, मला पण खूप झोप येते आता. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला. अश्विनी पण पोचली ती तिच्या घरी. आणि मी समजू शकते जेव्हा लग्न करून आहे ना, पहिल्यांदा लग्न झाल्याच्या नंतर आपण माहेरच जातो ना, तर त्याच्या फिलिंग्स त्या वेगळ्याच असतात. जायची एक्साइटमेंट आणि थोडीशी ती नर्वसनेस, ते समजू शकते मी, तिला बोलली ते. आणि घरातले पण एकदम आनंदी असतात, आपली मुलगी येते लग्न होऊन घरी.
हे काय आपल्याला आणतो उमेश वगैरे आणलाय.
आणि मग तर अजून मग तर अजून जास्त पाहुणचार होतो घरी गेल्याच्या नंतर. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.